ऐतिहासिक शैक्षणिक साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे स्मार्ट पुणेकर न्यूज माझं नाव शैलेश शेट्टी या फिल्मचं डायरेक्टर अँड प्रोड्युसर प्रोड्यूस मी केलं आहे बेसिकली एक फॅमिली एंटरटेनमेंट फिल्म आहे क्लीन कॉमेडी आहे ठीक आहे आणि याच्यामध्ये मी एक एक, एक आ, मामा बाप अभिजित चव्हाण मामा आहे आणि प्रथमेश परब ते भाचा आहे तर त्यांचं खूप चांगलं जुगलबंदी आहे त्यामध्ये संदीप पाठक आहेत मग वैभव मांगले आहेत समीर चौगले आहेत आणि अंकिता लांडे जो फिमेल लीड आहे तर होय महाराजा नाव ठेवलं का ठेवलं मी कारण हे दोघे मामा आणि भाचा ठीक आहे भाचा हे मालवणचे आहे आणि जेव्हा ते एकत्र असतात तेव्हा ते मालवणी भाषामध्ये बोलतात ठीक आहे आणि होय महाराजा एक खूप इम्पॉर्टंट वर्ड आहे मालवणमध्ये तर जेव्हा पण हे लोक काही चांगल्या गोष्टी करतात आणि ते त्याला जेव्हा काहीतरी हवं असतं तेव्हा ते होई महाराजा बोलतात आणि एक पूर्ण सिच्युएशन कॉमेडी आहे फिल्म ठीक आहे नॅचरल ऑर्गॅनिक आहे गॅक्स आहेत त्याच्यामध्ये आणि नक्की तुम्हाला फिल्म आवडेल माझा आवाज आहे मोठा हा नमस्कार मी अभिजित चव्हाण होय महाराज या सिनेमामध्ये मी मामाचा रोल करतोय ही कॉमेडी ही अशा पद्धतीची कॉमेडी आहे आपण त्याला इनोसंट कॉमेडी म्हणू निरागस्तेतून निर्माण झालेला विनोद जशी ह्या सिनेमामध्ये सिच्युएशनल कॉमेडी आहे तशीच त्यातली पात्र ही बऱ्या निर, निरागस आहेत आणि इतकी निरागस आहेत ते निर निरागस्तेतून जो विनोद निर्माण होतो ती ही फिल्म आहे निरागस्तेमधून जे प्रॉब्लेम्स येतात जसे मामा वाचा अडकले जातात एका मोठ्या प्रॉब्लेम मध्ये आणि निराकसताच त्यांची सुटका करते त्या मधून मूळ त्यांचा जो निरागस स्वभाव आहे जसं कोकणातल्या लोकांचं आहे आपण म्हणतो की कोकणातली लोकं ही फणसासारखी असतात वरून काटेरी आणि अजून रसा आहे तशीच ही फिल्म आहे तशीच कॅरेक्टर्स आहेत आणि कॅरेक्टर्स करताना आम्हाला तर खूप धमाल आली कारण आम्ही सगळेच मित्रच त्या फिल्ममध्ये होतो मी प्रथमेश संदीप वैभव मागले समीर चौगुले आम्ही अनेक अनेक कामं एकत्र केलेली त्यामुळे एकमेकांची केमिस्ट्री आम्हाला माहिती होती जुळलेली होती ऑलरेडीच त्यामुळे अर्ध माझी तर तिकडेच मारली की आम्ही सगळ्या मित्रांना घेऊन आणि खूप आम्हाला इम्प्रोव्हाइज करणाऱ्या सुद्धा आम्हाला खूप मोकळा हात त्यांनी दिला आणि खूप छानच झालं ते इम्प्रोव्हाइजेशन अंकिता सुद्धा आहे यामध्ये अंकिताने सुद्धा एक तरल प्रेमकथा एक त्याचं एक थ्रेड आहे त्या कथेमध्ये आणि ती सुद्धा प्रेमकथा सुद्धा इतकी निरागस आहे ते निरागसतेमधून विनोद आहे प्रेमकथेमध्ये सुद्धा तर अशी ही संपूर्ण एंटरटेनमेंट ही फिल्म आहे आणि नक्कीच लोकांना आवडेल कुठेही अतिरेकी विनोद नाही आहे की मुद्दम उडून दडून विनोद करण्याचा प्रयत्न केला गेला आहे जसं प्रसंगातून दुसऱ्या प्रसंगात आताना प्रसंगा ता जे विनोद निर्मिती होईल तितकीच विनोद निर्मिती या सिनेमात आहे माफक आहे पण सुंदर आहे तुला ठेवून म्हणजे काय माहिती ना असं कधी होत नाही की आपण एक वेगळाच सीन निर्माण केला सीनला जे पूरक असतात तेच विनोद आणि आफ्टर ऑल शेवटी कॅप्टन हा माणूस आहे ना आम्ही कितीही केलं तरी शेवटी हॅना जे योग्य वाटेल तेच ते ठेवायचे आणि योग्य नाही वाटत तर ते सरळ सांगायचं आम्हाला की हे नको प्लीज सर प्लीज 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 नकास ओके शेवटी आणि कुठल्याही या ह्या प्रत्येक ठिकाणी आम्ही इम्प्रोव्हायझेशन तर ते तर नटाच पहिलं हे येणं काम आहे ताकद आहे ती आपण देत राहायचं हवं तेवढं दिग्दर्शक घेईल बाकीचं नको म्हणून सांगेल ही गंमत आहे त्याची आणि हे सर्व सर्व असं नाही यांनी इतकी वर्ष स्क्रिप्टवर काम केलं नाही यांना माहिती होतं की ही हा सीन आहे ह्यामध्ये तो पण थोडस इम्प्रोव्हाइज करण्याला वाव आहे या सीनमध्ये अजिबात नाही त्यामुळे ते त्यांचे विजन पक्के असल्यामुळे आम्ही त्या विजनला मान्य केलं आणि त्याप्रमाणे आम्ही सीन केले असं काही फार असं वा, कुठे वाहवत वा गेलोय आणि विरोध निर्माण केलं असं नाही झालं कधी या चित्रपट दोन गाणी आहेत आणि कम्पोज केले चिनार महेशने आणि लिडिसिस आहेत गुरु ठाकूर तर एक लव्ह सॉंग आहे आणि एक ड्रीम सिक्वेन्स आहे फन सॉंग आहे लोकेशन कुठे लोकेशन मुंबईमध्ये शूट केलं आणि पुण्यामध्ये शूट केलं माझं जे कॅरेक्टर ते रम्या नावाचं कॅरेक्टर आहे आणि रम्या एक असा मुलगा आहे ज्याने त्याच्या गावी डिप्लोमा केलेला आहे आणि त्याला खूप कॉन्फिडन्स आहे की त्याला पटकन मुंबई जॉब मिळेल तो मुंबई देतो आणि तो मामाला खूप बडाय मारत असतो की मामा, मामा मी बघ आता कसं चेंज करतो सगळं मुंबईत चेंज करून टाकतो असे त्याचे मोठे मोठे स्वप्न असतात पण तो जेव्हा कामाला जातो तुम्ही बघितला असेल मामा म्हणतो की तू खूप मोठ्या उंचीवर जाशील आणि कामाला गेल्यानंतर समीर चौकुले तिकडे बिचारा त्याचा बॉस असतो आणि तो म्हणतो तुला पिऊनची नोकरी येणार आजपासून आणि तो मामा असता तो लपवत असतो आणि लपवता लपवता त्यांच्यामध्ये काय गमती करतात काय मजा येते हे सगळे या फिल्ममध्ये पण मला असं वाटतं की प्रत्येक माणसाचं एक स्वप्न असतं जसं सर म्हणतो निराग असता प्रत्येक माणसाला एक एक ड्रीम असतं की माझ्याकडे इतके पैसे असले की मला खूप होते पण ते पैसे आल्यानंतर पण त्याला अजून हव्या असत मग तो अजून काय करतो अजून काय करतो अजून काय करतो ही ह्याची ही सिच्युएशन आहे आणि या सिच्युएशन मध्ये हा एक स्वप्न बघणारा मुलगा आणि एक मामा आहे जो मुंबईत त्याच्या त्याच्या आयुष्यात सेटल झाला आहे त्याच्या त्याच्या हिशोबाने आणि त्यालाही आण तो स्वप्न बघायला भाग पाडतो म्हणजे छोटासा सीन पण त्याच्यात आहे की त्याच्यात तो त्याला सांगत असतो की ठीक आहे ना आता एक पैसे कमवले आपण पण नंतर काय जास्तीत जास्त काय होईल आपण बसमधलाच प्रवास करतो बसमधला गाडीमधून येऊ पण गाडी नको आपल्याला आपण बसमधलाच जाऊ लोकांचा घामाचा वाज घेईल तसंच जाऊ आपण पण <laughs> तो ना हळूहळू कन्व्हिन्स व्हायला लागतो so, ते ते सगळं जे आहे ना की सिच्युएशन मधन येणारा विनोद आणि म्हणजे त्याच्यात काही उगाच वेगवेगळ्या प्रकारचे हावभाव करून विनोद करायचा नाहीये ते जितकं सहज येईल जितका जितका आपला वाटेल विनोद तितका तो करायचा आम्ही प्रयत्न केला आणि मी काम करत असताना मला असं वाटलं की मला तर वेगवेळ्या प्रकारचे ॲक्टर्स बघायला मिळाले म्हणजे अभिजीत सर होते किंवा समीर दादा होता किंवा संदीप दादा होता किंवा वैभव मागले होते अंकिता होती ह्या सगळ्यांना बघण्यात जी मजा आहे ना परफॉर्म करताना सो ती एक वेगळं म्हणजे ते काहीतरी वेगळं सीन मध्ये बोलून जायचे जे जे कॅरेक्टरला आणि प्रत्येक सिच्युएशन मध्ये या फिल्मची मजा अशी आहे की प्रत्येक सिच्युएशन मध्ये तीन चार कॅरेक्टर्स असतात आणि ते तीन चार कॅरेक्टर्स वेगळ्या प्रकारे रिॲक्ट करतात त्याची एक वेगळी मजा असते सो त्याच्यामुळे अजून फन येतं मजा येते आणि सरांनी ज्या प्रकारे लिहिलं होतं शैलेश सरांनी ते अप्रतिम होतं आणि त्याच्यामुळे एवढे सगळे ऍक्टर्स त्यांना जोडले गेले अरे यार काय म्हणजे काय उंच म्हणजे काय करत असत असं काय म्हणजे मी माझे बरेच मित्र असे ज्यांची माझी बायको पण माझ्याशी थोडी मोठी आहे हा तिने हिल्स घातले म्हणून तुम्हाला असं वाटलंय एवढी हायटेड नाही ते ठीक आहे झेपलं म्हणजे काय करायचं होतं त्याच्यात डान्सच करायला हा गाणं वगैरे केलं की ते, ते आता सगळं जमत आहे काय टेन्शन घेऊ नका <laughs> तुम्ही काय म्हणतात <है? laughs> नमस्कार मी अंकिता लांडे भोय महाराज या फिल्ममध्ये माझा आयशा नावाचा कॅरेक्टर सो so, फिल्म कशाबद्दल आहे कशी घडते किंवा त्याच्या आजूबाजूच्या सगळ्या गोष्टी डिरेक्टर सर आणि माझ्या ऍक्टर्सने सांगितलंच मला एक मुद्दा पॉईंट आउट करायचं इथे so, की आयु आयुष्याचं स्वतःचं सेपरेट आयुष्य चालू आहे पण जेव्हा ती रम्याला भेटते तेव्हा त्याचं आयुष्य जे चालू आहे ना त्याचे खूप इफेक्ट्स तिच्या आयुष्यात होतात सो तो पण एक वेगळा अँगल आहे की त्यांची त्यांची मजा तर चालूच आहेत पण त्याच्यामुळे माझ्या आयुष्यात पण खूप मजा होते सो तसं ते आहे कॅरेक्टरबद्दल एवढंच सांगेल शूटबद्दल म्हटलं तर ही माझी पहिलीच फिल्म होती प्रथमेश बरोबर आणि बाकी सगळ्यांबरोबर पण एक असताना ह्याच्या आधी मी गर्ल्स केली होती आणि सेकंड शूट जे केलं ते मी होय महाराजच केलं होतं तिथे आम्ही सगळ्या फिमेल स्टारकास्ट होती सो so, मेल स्टारकास्ट ते पण एवढी मोठी लोकं एक असं थोडंसं नर्वसनेस दडपण जे ना तसं आलं होतं फर्स्ट डे सेट उमेपॉट oh कसं आहे काय करणार बट दॅन एवढी मजा आणि इट वॉज सो इज टू वर्क विथ देम ऑल आणि डिरेक्टर सरांना पण मी लाईक श्रेय देईल माझ्या कामाचं थोडं कारण की त्यांनी खूप सांभाळून घेतलं दे, दे न्यू की मी नवीन ऍक्टर आहे आणि त्यांनी तरी पण मला चान्स दिला प्लस सगळ्यांमध्ये त्यांनी uh, एक हे नाही वाटून दिलं की अरे तू नवीन आहे तू हे कर तू जास्त हे कर किंवा इट वॉज व्हेरी नाईस अरे सांगा आता विचारलं नाही सांगानी विचारलं की हिंदीमधलं घेतलं आहे मोसेस फर्सेस फर्नांडीस माझ्या नाव शैलेश शेट्टी ठीक आहे आणि मी मी बेसिकली बॉर्न मुंबईमध्ये मला माझं पूर्ण आयुष्य गेला मला पण लोकांनी सांगितलं अरे का बनवतो मराठी पिक्चर हिंदी पिक्चर बनवू साथचं पिक्चर बनव ठीक आहे पण मला मराठीमध्येच बनवायचं माझा फर्स्ट फिल्म आहे डेब्यू फिल्म आहे ठीक आहे आणि मला वाटलं की कॉन्टेंट किंग असतं मराठीत मराठी मध्ये ठीक आहे म्हणून मला मराठीमध्येच बनवायचं होतं हे फिल्म आणि मग मी यांना भेटलो आणि एक स्क्रिप्ट आवडलं आणि तसा तो प्रवास चालू मी कमर्शियल नाटकांमध्ये नाही कामं केली के पण जे कॉलेज स्पर्धा वगैरे राज्य नाट्य पण नाही येणार पण जे कॉम्पिटिशन असतात आपले कॉलेज लेवल्सला त्याच्यात मी येस हो त्याच्यात मी पार्टिसिपेट केलं त्याच्यात परफॉर्म पण केलंय सो ते जरी असलं तरी पण एक आपल्यापेक्षा कर्तृत्व आणि एक्सपिरियन्सने जेव्हा मोठे कलाकार येतात तेव्हा थोडंसं नर्वसनेस असणंच म्हणजे एक चांगल्या पार्टनी पण जरी बघायला गेलं की खूप शिकायला मिळणार आहे आपल्या ह्या सेटवरती खूप जसं सर सांगत होते गिव अँड टेक असतं ॲक्टर्सचं तसं त्यांच्याकडून मला खूप मिळत गेलं आणि तसं आपण बघू शकतो ट्रिलर